पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की काटोल, जिल्हा नागपूर येथून अवैधरित्या दारू वाहतूक करत एक इसम बोलेरो मालवाहू पिकअप चारचाकी गाडीने कारंजा घा येथे येत असल्याची माहिती प्राप्त झाल्याने S D P O R V पथकाने बोरीफाटा रोडवर नाकाबंदी करून त्यास ताब्यात घेतले व नाव विचारले असता देवानंद नेहारे, वय वर्ष सव्वीस, राहणार मूर्ती, तालुका काटोला, जिल्हा नागपूर, त्याच्या ताब्यातील देशी दारूच्या नव्वद एम एलच्या एकूण अकराशे नव्वद शिशा मिळून आल्यात. किंमत त्र्याऐंशी हजार तीनशे आणि त्याच्या ताब्यातील चारचाकी बोलेरो पिकअप मालवाहू क्रमांक एम एच चाळीस बग सत्तर सत्याऐंशी, किंमत पाच लाख असा एकूण जुमला किंमत पाच लाख त्र्याऐंशी हजार तीनशे रुपयाचा माल मिळून आला. सदर आरोपी याला विचारले असता की हा देशी दारूचा माल कोणाचा आहे व कुठे नेत आहे, तर त्यांनी सांगितले की सदरचा माल हा कारंजा घा येथील अमोल सिंग बावरी याचा आहे. सदरचा माल व गाडी जप्त करून आरोपी क्रमांक एक देवानंद निहारे, वय वर्ष सव्वीस, राहणार मूर्ती आणि दुसरा अनमोल सिंग बावरी, राहणार कारंजा घा या दोघांवर पोलीस स्टेशन कारंजा घा येथे दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करून पुढील तपास कारंजा पोलीस करतायत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक नरुल हसन, अपर पोलीस अधीक्षक सागर कवळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डी सी खंडेराव यांच्या मार्गदर्शनात सदरची कारवाई उपविभागीय आर्वी पथकातील पोलीस अधिकारी हर्षल नगरकर, पोलीस अंमलदार सतीश जांभूळकर, सूरज मेंढे, आत्माराम भोयर, गणेश खेडकर यांनी पार पाडली आहे.